नमस्कार, मी योगिता उबाळे, निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी.
कल्याण पूर्व पिसवलीमधील भाजपा माजी उपमहापौर मोरेश्वर भोईर यांच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन डोंबिवलीचे भाजपा आमदार तथा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण म्हणाले, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक नंतरच्या काळात एक विचाराचे सरकार येईल. उद्घाटनाप्रसंगी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, कल्याण पूर्व भाजपा आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड, कल्याण पश्चिम भाजपा माजी आमदार नरेंद्र पवार, शिक्षक मतदारसंघाचे निरंजन डावखर, भाजपा शहर प्रमुख नंदू परब, माजी परिवहन सभापती सुभाष म्हस्के, इतर महिला, पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीच्या आज पिसवली भागातील कार्यालयाचं मोरेश्वर भोईर या भागामध्ये वर्षानुवर्ष काम करतात. त्या भागातील नागरिकांची दुसरं एक कार्यालय व्हावं अशी त्यांची सगळ्यांची मागणी होती आणि म्हणून आज दुसऱ्या कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन झालं आहे.
हॅलो हॅलो आज आपल्या इथे उपस्थित.
देशामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये एक विचाराचं सरकार हे येणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून या संपूर्ण भागांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येणाऱ्या काळामध्ये निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्यामुळे सर्व भागांमध्ये पार्टीची कार्यालय व्हावीत ही भावना आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष नंदूजी परब यांची आहे आणि म्हणून आज एका कार्यालयाचं उद्घाटन केलं.
मुळात या भागामध्ये आमचं असलेलं जे कार्य आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खरोखर खूप चांगलं कार्य आहे, परंतु या भागात कार्यालय आमचं नव्हतं. बऱ्याच वेळेला इथल्या लोकांना जनसंपर्कासाठी माझ्या पलीकडच्या मलंग रस्त्याच्या त्या कार्यालयात यावं लागायचं. ही अडचण लक्षात घेऊन या भागात आम्ही आज कार्यालय इथं उभारलं. आज या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब, जगन्नाथ पाटील साहेब, त्यानंतर माजी आमदार नरेंद्र पवार साहेब, निरंजनजी डावखरे साहेब, ही जी काय सगळी मंडळी आली, या सगळ्या मंडळींनी जे काही शुभेच्छा आशीर्वाद दिलेले आहेत, <clears throat> निश्चित भारतीय जनता पार्टीचे पंडित दीनदयालजी उपाध्याय यांचा जो मूळ मंत्र होता की अंत्योदय विकास, म्हणजे समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचला पाहिजे, तो प्रयत्न या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आज सगळ्यांच्या जे शुभेच्छा प्राप्त झाल्या त्या शुभेच्छा सार्थकी ठरण्यासाठी हे निव्वळ जनसंपर्क कार्यालय नसून हे खऱ्या अर्थानं जनतेच्या सेवेचं कार्यालय असणार आहे, असा आमचा प्रयत्न या माध्यमातून असणार आहे.
मोरेश्वर भोईर हा भारतीय जनता पक्षाचा अतिशय तळमळीचा कार्यकर्ता आहे.
सतत पक्ष संघटना मजबूत कशी होईल आणि पक्ष संघटनेच्या माध्यमातून जनतेची सेवा त्यांच्या हातून कशी घडेल हा सतत ध्यास मनामध्ये ठेवून काम करणारा हा कार्यकर्ता. आणि म्हणून पक्षाने त्याची दखल घेऊन जेव्हा संधी मिळाली तेव्हा पक्षाने त्यांना उपमहापौरपदी दिलं. त्यांना पद मिळाल्यानंतर त्या पदाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं. त्या पदाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेची सेवा त्यांनी केली. आज या ठिकाणी हे कार्यालयाचं जे उद्घाटन झालेलं आहे, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमितभाई शाह होते. अमितभाई शहांचं म्हणणं आणि मोदीजींचं म्हणणं असंच असायचं की लोकांच्या संपर्कासाठी तुमचं जनसंपर्क कार्यालय असणं गरजेचं आहे. कोणाला अडचण आली तर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं कार्यालय आमच्या मदतीसाठी उघडलेलं आहे, अशा प्रकारचा एक विश्वास सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये निर्माण करण्याच्यासाठी ज्या ज्या ठिकाणी, ज्या ज्या क्षेत्रात, ज्या ज्या स्तरावर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते काम करतात त्या स्तरावर कार्यालय असणं हे गरजेचं आहे. अशा प्रकारचा संदेश देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आणि तेव्हाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आताचे गृहमंत्री अमितभाई शाह यांनी दिला होता. आणि त्याच्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी आपली कार्यालय उघडतात.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी निरंतर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.